Hello my dear friends, you are most welcome in your favorite channel M G Science Simplified and Co-Education. आजच्या लेक्चरला डायरेक्ट आपण सुरुवात करूया. rocket लॉन्चिंग, अग्निबाण प्रक्षेपण हा आपला आजचा मेन मुद्दा असणार आहे. त्यानंतर सॅटेलाइट्स म्हणजेच कृत्रिम उपग्रहाबद्दल आपण बोलणार आहोत, कारण satellite हे नॅचरल पण असतात, आर्टिफिशियल पण असतात. सो फायनली rocket लॉन्चिंग, अग्निबाण प्रक्षेपण हे नेमकं काय टेक्नॉलॉजी आहे, कुठल्या संदर्भाने त्याचा उपयोग केला जातो आणि आपलं आजचं जीवन त्यामुळे कसं बेटर झालेलं आहे, आज आपण हे समजून घेणार आहोत. मित्रांनो, एक लक्षामध्ये घ्या, दोन गोष्टींमध्ये कायम फरक आहे आणि तो आपल्याला समजलाच पाहिजे. या दोन गोष्टी कुठल्या? एक म्हणजे rocket आणि दुसरा म्हणजे satellite. rocket हे एक व्हेकल आहे. व्हेकल म्हणजे गाडी ज्याला म्हणतो की नाही आपण, प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी बस लागते, तसं satellite ला एका ठराविक उंचीपर्यंत घेऊन जाण्यासाठी किंवा astronauts ला, अंतराळवीरांना एका ठराविक उंचीपर्यंत घेऊन जाण्यासाठी जी बस लागते, थोडक्यात, ठीक आहे, आपल्याला समजावं याच्यासाठी मी बस हा शब्द प्रयोग करतोय, तर त्यालाच आपण rocket किंवा मराठीमध्ये अग्निबाण असं म्हणणार आहोत. यालाच आपण स्पेसक्राफ्ट हा गोंडस शब्द वापरत असतो इंग्लिशमध्ये. ठीक आहे, तर मग हे रॉकेट्स कुठल्या पद्धतीने लॉन्च केले जातात? तर मुळात याच्यासाठी खूप मोठी एनर्जी लागते आणि कुठलीही एनर्जी हे इंधन जाळल्याशिवाय मिळत नाही. So when we burn the fuel, that time we obtain the energy. A large amount of energy is necessary for launching the uh, different type of the rockets. मित्रांनो, प्रक्षे म्हणजे अग्निबाणाचं प्रक्षेपण करण्यासाठी खूप सारी ऊर्जा पाहिजे असते आणि मग ही एवढी संपूर्ण ऊर्जा मिळते कुठून? तर rocket मध्ये लक्षात घ्या, rocket चं जनरली जे स्ट्रक्चर असतं ते या फॉर्मॅटमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहेच. मग one stage rocket, two stage rocket किंवा बऱ्याच वेळेला three stage, four stage rockets आपल्याला पाहायला मिळतात. याच्या बाजूला सुद्धा छोटे छोटे रॉकेट्स गरजेनुसार ऍड केलेले असतात. आणि मग त्याचं लॉन्चिंग कुठल्या मेथडनी होतं? हे जे मधल्या ज्या पार्ट्स आहेत rocket मध्ये, सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे की जिथे satellite ठेवलेला आहे तो इथला वरचाच असतो, एवढा छोटासा पार्ट असतो, परंतु rocket ची उंची प्रचंड असते. ह्या सगळ्या बाकीच्या उरलेल्या भागामध्ये मॅक्सिमम काय आहे? तर फ्युएल आहे. काय आहे? फ्युएल आहे, म्हणजे इंधन आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये इंधन लागतं आणि तेवढ्या इंधनाचं ज्वलन केल्याच्या नंतर rocket च्या आतमध्ये असणारं इंधनाचं नाव काय आहे? क्रायोजेनिक इंधन, क्रायोजेनिक फ्युएल. त्याच्यासाठी क्रायोजेनिक इंजिन पण लागतं आणि अर्थात ते rocket मध्ये सेट केलेलं असतं. ज्या वेळेला rocket मध्ये असणारं जे फ्युएल आहे किंवा जे इंधन आहे ते बर्न होतं, म्हणजे त्याचं ज्वलन होतं, तेव्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये हॉट गॅसेस निर्माण होतात. कोणते गॅसेस तयार होतात? हॉट गॅसेस तयार होतात. आणि हे जे हॉट गॅसेस आहेत ते पृथ्वीच्या दिशेने सरफेसला, ग्राउंडवरती खूप मोठ्या हाय प्रेशर मधून सोडले जातात.
आणि याच्यासाठीच या रॉकेटच्या बेसला एक नोझल असतं. नोझल म्हणजे अतिशय एक छोटस छिद्र असतं आणि त्या नोझलच्या माध्यमातून, त्या आउटलेटच्या माध्यमातून जे हॉट गॅसेस आहेत किंवा जे गरम वायू आहेत, ते गरम वायू हाय प्रेशरमध्ये पृथ्वीच्या दिशेने सोडले जातात किंवा अप्लाय केले जातात, एक्झर्ट केले जातात. आता न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम इथे महत्वाचा ठरतो आणि न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाच्या अनुसार रॉकेटचं लॉन्चिंग केलं जातं. या तिसऱ्या नियमामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात. पहिला भाग त्याच्यातला म्हणजे ऍक्शन फोर्स आणि दुसरा भाग असतो तो म्हणजे reaction force. With each action there is reaction of equal magnitude and opposite direction. क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल अशी दोन बलं असतात. साधी गोष्ट आहे, आपण जर खुर्चीमध्ये मांडी घालून बसलो आणि भिंतीला जर जोरात आपण लात मारली तर परिणाम काय होणार आहे? डोक्यावर होणार आहे. म्हणजे काय आहे, आपण पाठीमागे पडू. भिंतीला लात घालताना जे काही फोर्स लावला आपण तो ऍक्शन फोर्स होता. भिंतीने सुद्धा काही उदारी शिल्लक ठेवली नाही, आपल्यावरती फोर्स लावला, आपण पाठीमागे पडलो, म्हणजेच तो रिॲक्शन फोर्स होता. आता जेवढ्या जोरात लात आपण घातली तेवढ्या जोरात आपण मागे पडू, म्हणजे काय आहे मॅग्निट्यूड. मॅग्निट्यूड याचा अर्थ गणितामध्ये येणारं उत्तर, अंकामधलं उत्तर, ठीक आहे. तर ते दोन्ही सेम आहे, मॅग्निट्यूड इक्वल आहे, परंतु डायरेक्शन अपोजिट आहे. कारण ऍक्शन फोर्स जर भिंतीकडे आहे तर रिॲक्शन फोर्स त्याच्या अपोजिटला आहे. मग आता इथे पण तेच होतंय. न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमानुसार क्रायोजेनिक फ्युएलमुळे निर्माण झालेले, ज्वलनातून निर्माण झालेले जे हॉट गॅसेस आहेत ते पृथ्वीच्या दिशेने सोडले जातील, ग्राउंडच्या सरफेसच्या. म्हणजे हा कोणता फोर्स आहे? ऍक्शन फोर्स आहे. याला रिस्पॉन्स म्हणून काय होईल, पृथ्वी सुद्धा याच्या बेसवरती एक रिॲक्शन फोर्स क्रिएट करेल किंवा एक्झर्ट करेल आणि ह्या रिॲक्शन फोर्समुळे ते rocket लॉन्च होतं. सेम प्रोसेस बाबा, तू दिवाळीमध्ये rocket उडवलाय ना भरपूर, अगदी त्याच पद्धतीचं टेक्निक ह्या rocket लॉन्चिंग मध्ये वापरलेलं असतं. इनफॅक्ट इंडियामध्ये म्हणजे अर्थात आपल्या भारत देशामध्ये rocket दोन प्रकारचे आहेत, एक पीएसएलव्ही आणि दुसरा जीएसएलव्ही. याचे जे लॉंग फॉर्म आहे ते म्हणजे polar satellite launching vehicle, polar satellite launching vehicle आणि दुसरा जो आहे त्याचा लॉंग फॉर्म आहे जिओ सिंक्रोनस satellite लॉन्चिंग व्हेकल किंवा geo stationary satellite launching vehicle. Satellite launching vehicle म्हणजे सॅटेलाइटला लॉन्च करणारी व्हेकल, व्हेकल म्हणजे गाडी, लक्षात येतंय का? तर अशा पद्धतीनं हे पीएसएलव्ही आणि जीएसएलव्ही यातला मुख्य फरक काय आहे?
तर अर्थ रिसोर्स मॉनिटरिंगसाठी म्हणजे पृथ्वीवरती कुठल्या कुठल्या प्रकारची संसाधने आहेत याचा अभ्यास करण्यासाठी प्रामुख्याने पीएसएलव्ही सिरीज मधले rocket वापरले जातात. जशी मोबाईल सिरीज असते की नाही आपल्याकडं, तशी rocket सिरीज पण असते. तर मग जीएसएलव्ही चा वापर कशासाठी होतो? फॉर कम्युनिकेशन satellite. म्हणजे आपण फोनवरती बोलतो, मोबाईलवरती बोलतोय किंवा टीव्हीवरती आपण सिरियल बघतोय, न्यूज बघतोय, चॅनल्स वेगळे वेगळे बघतोय, ह्या ह्या ह्याच्या माध्यमामध्ये किंवा याच्यामध्ये ज्याचा उपयोग केलेला आहे म्हणूनच म्हणून त्याला कम्युनिकेशन satellite साठी आपण जीएसएलव्ही या rocket चा उपयोग करतो, कारण एका प्रचंड मोठ्या उंचीवरती त्याला आपल्याला नेऊन सोडावं लागतं. अपेक्षित असं होतं की मिशन मंगळयानमध्ये पीएसएलव्ही rocket वापरणं म्हणजे अतिशय चुकीचं काम होतं, परंतु खतरों के खिलाडी असणारे इंडियन सायंटिस्ट त्यांनी तो मार्ग निवडला आणि यशस्वी सुद्धा करून दाखवला आणि त्याला भारत देशाचा इतिहास मिशन मंगळयान साक्षीदार आहे. एनिवे, कारण त्यावेळेला त्यांनी वेट खूप कमी केलं होतं प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक गोष्टीवर मायक्रो नियोजन केलेलं होतं, प्रत्येक ठिकाणी वजन कमी करून कमी करून फायनली पीएसएलव्ही rocket वापरलेला होता. ओके, आता rocket च्या नंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे सॅटेलाइट्स. मित्रांनो लक्षामध्ये घ्या, हे rocket लॉन्च करून नेमकं करायचं काय आहे? काय फक्त पृथ्वीवर डान्स करायचे का आपल्याला? नाही, तर तिथे गेल्यानंतर काहीतरी काम करायचे. काम करण्यासाठी कोणीतरी लागेल ना. आता कोण लागतंय? एकतर माणूस, नाही तर मशीन. आता स्पेसमध्ये गेलेला व्यक्ती म्हणजे ॲस्ट्रॉनॉट म्हणतो त्याला आपण, अंतराळवीर म्हणतो. आता अंतराळवीर जर सोबत नाही पाठवला तर मग मशीन तर पाठवावं लागेल आणि त्याच मशीनला, ठीक आहे, जे की स्पेसमध्ये सोडणार आहेत आपण पृथ्वीपासून ठराविक उंचीपर्यंत, ओके, किंवा एखाद्या ग्रहापासून ठराविक उंचीपर्यंत, किंवा एखाद्या satellite, नॅचरल satellite पासून, जसं चंद्रापासून ठराविक उंचीपर्यंत काही ना काहीतरी एक मशीन आपण ठेवणार आहे जी की त्या वस्तूचा अभ्यास करणार आहे आणि केलेल्या अभ्यासाचे फुटेज, फोटोज, डिटेल्स, डेटा आपल्याकडे पाठवणार आहे आणि त्या वस्तूला काय म्हणायचं आहे? satellite म्हणायचं, उपग्रह म्हणायचं. अर्थात आपण कृत्रिम उपग्रह बनवू शकतो. हे कृत्रिम उपग्रह rocket मध्ये ठेवले जातात, एका ठराविक उंचीला नेले जातात आणि तिथे गेल्यानंतर एक विशिष्ट वेग, ज्याला क्रिटिकल वेलॉसिटी म्हणतात, ठीक आहे बेटा, एक लक्षात घ्या, rocket ला पृथ्वीला सोडून निघून जाण्यासाठी जो वेग लागतो त्याला मुक्ती वेग म्हणतात. कसला वेग म्हणतात? मुक्ती. मुक्त होणे म्हणजे इथून सुट सुटून जाणे, सुटका करून घेणे. आता पृथ्वीपासून सुटका का करून घ्यावी लागते? ग्रॅव्हिटेशन बाबा, ठीक आहे. तर ग्रॅव्हिटेशनच्या अगेन्स्ट वेलॉसिटी आपल्याला क्रिएट करावी लागते आणि तो जो वेग आहे त्याला एस्केप वेलॉसिटी किंवा मुक्ती वेग म्हणतात. पण एका ठराविक हाईटला गेल्यानंतर satellite एखाद्या ग्रहाभोवती फिरत राहिला पाहिजे, याच्यासाठी पण वेग लागतो, त्याला क्रिटिकल वेलॉसिटी म्हणतात. विशिष्ट वेग अशा प्रकारची नावं आहेत, फक्त नावं माहित राहू द्या. आता दोन गोष्टी क्लिअर झाल्या. एक, rocket लॉन्च झालं, satellite पण कळला. ठीक आहे. आता satellite कुठल्या कुठल्या प्रकारचं, बरं satellite चे सुद्धा त्याच्या कार्यानुसार वेगळे वेगळे प्रकार असतात. satellite नेमकी कामं कशा संदर्भात करतो? शेतीच्या संदर्भामध्ये satellite चा आपल्याला खूप मदत होते. आता शेतीसाठी कसा, भारतीय शेती ही हवामानावरती अवलंबून आहे. ठीक आहे. तर हवामानाचा अभ्यास करण्यासाठी बरं का, आता एक लक्षात घ्या, या देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ह्युमन जाऊ शकेलच असं नाही, म्हणजे पृथ्वीवरती, कारण त्या ठिकाणी डेंजर झोन पण असू शकतो. जिथे आपण पोहोचू शकत नाही, जिथे आपले डोळे पोहोचू शकत नाही, तिथे कुणाचे डोळे पोहोचतील? satellite चे डोळे पोहोचतील. आणि ते satellite स्वतः काय करतील, ऑब्झर्वेशन करून तिथले फोटोज आपल्याकडे पाठवतील. त्यामुळे अभ्यास करायला सोपं जाईल आपल्याला. ठीक आहे. त्यामुळे शेतीसाठी, पर्यावरणाच्या निरीक्षणासाठी, हवामानाचा अंदाज घेण्यासाठी, पाऊस किती पडेल किंवा वातावरणाचा अभ्यास केल्याच्या नंतर आपल्याला जर डिटेल्स कळाले तर आपण तो डेटा इतिहासामध्ये अशी घटना कधी घडली होती का, एवढं टेम्परेचर कधी होतं का, इतकं ढगाळ वातावरण कधी होतं का, या गोष्टीचं कंपॅरिझन करू शकतो. मग त्या दिवशी जे झालं ते या दिवशी होईलच असा अंदाज करू शकतो. लक्षात येते ना? तर अशा पद्धतीने हवामानाचा अंदाज काढण्यासाठी सुद्धा उपग्रहाची मदत होते. नकाशे, मॅप तयार करण्यासाठी गुगल बाबा आपल्या सोबत आहे all time. G P S, global positioning system ज्याला म्हणतो आपण, मॅप चालू करतो आणि जिकडे पाहिजे तिकडे जातो, हे कंट्रोल कोण करतंय? satellite कंट्रोल करत असतात. आणि पृथ्वीवरील संसाधनांचा शोध म्हणजे रिसोर्सेस, पृथ्वीवरती कोणत्या ठिकाणी कुठल्या प्रकारची संसाधनं उपलब्ध आहेत याचा शोध घेण्यासाठी सुद्धा या उपग्रहाची आपल्याला मदत होऊ शकते, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. कम्युनिकेशनसाठी टेलिव्हिजन असेल, इंटरनेट असेल, मोबाईल फोन असेल, हा प्रत्येक बाबतीमध्ये कम्युनिकेशनसाठी, डिफेन्ससाठी सुद्धा satellite ची गरज असते. आपल्या आपल्या डिफेन्स म्हणजे आपल्या देशाची जी सशस्त्र सेना आहे की नाही, आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी सुद्धा satellite आपल्याला मदत करतात. आता कोणत्या फॅक्टरमध्ये, की एखाद्या शत्रू राष्ट्राकडून किंवा शेजारील राष्ट्राकडून नको त्या वेळीला जर दुसरे म्हणजे युद्ध विमानं जर येऊ लागली तर खालून काय आपल्याला लवकर कळणार नाही, पण satellite च्या माध्यमातून त्यांच्यावरती लक्ष ठेवता येतं. आपल्या देशाच्या बॉर्डर जेवढ्या आहेत तेवढ्या कंट्रोलमध्ये ठेवता येऊ शकतात. आणखीन बरेचसे याचे फायदे आपल्याला आहेत. आता भारतीय अंतराळवीराच्या संदर्भात थोडासा आपण भाग पाहूया. सगळ्यात सन्मानाने ज्यांचं नाव घेतलं जातं ते म्हणजे भारताचे पहिले अंतराळवीर राकेश शर्मा. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली राकेश शर्मा यांनी अवकाशामध्ये संशोधनाचं काम केलेलं होतं. त्यावेळेला इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे isro आणि सोव्हिएत इंटरकॉस्मॉस, सोव्हिएत संघ म्हणजे रशिया, ठीक आहे, भारत आणि रशिया या दोघांचा एक कंबाईन प्रोग्राम होता, ठीक आहे, आणि त्याच्या अंतर्गत राकेश शर्मा हे पहिले अंतराळवीर ठरले की ज्यांनी स्पेसमध्ये तब्बल आठ दिवस अभ्यास केलेलं होतं, संशोधन केलेलं होतं. असं म्हणतात की राकेश शर्मा ज्या वेळेला स्पेसमध्ये जाऊन भारताकडे पाहत होते त्यावेळेला त्यांच्या तोंडून आलेले उद्गार होते, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. अशा प्रकारचे उद्गार का बरं येणार नाही, ते अर्थातच येणार. भारत आहेच त्या पद्धतीने सर्व अर्थाने सर्व संपन्न असणारा आपला देश आणि त्याबद्दल राकेश शर्मा यांनी असे गौरव उद्गार काढले होते. बरं, राकेश शर्मा सोबतच आणखीन दोन नावं आपल्याला नेहमी चर्चेमध्ये असतात आपल्या देशाशी संबंधित असणारे. इनफॅक्ट जरी परफेक्ट आपल्या देशाचा जरी संदर्भ नसला तरी भारतीय वंशाची असणारी सुनीता विल्यम्स आहे ना, भारतीय वंशाची, जेनेटिकली शी is Indian, भारतीय वंशाची असणारी सुनीता विल्यम्स, त्याचबरोबर भारतातच जन्मलेली कल्पना चावला या महिला अंतराळवीरांचा सुद्धा समावेश भारतीय अंतराळवीर म्हणून आपण करत असतो. मित्रांनो, एक लक्षामध्ये घ्या, भारताने अवकाश संशोधनामध्ये घेतलेली ही जी झेप आहे ती कौतुकास्पद आहे, आपल्या सगळ्यांसाठी ती फायद्याची आहे, ज्याच्यामुळं आपलं आजचं जगणं हे अतिशय सोयीचं, ज्याला लक्झरियस लाईफ म्हणतो, हे पॉसिबल झालेलं आहे. त्या शास्त्रज्ञांनी केलेल्या कार्यामुळे सगळं झालेलं आहे. त्या अशा शास्त्रज्ञांसाठी, त्या अंतराळवीरांसाठी isro ह्या आपल्या अतिशय महत्वाच्या असणाऱ्या रिसर्च ऑर्गनायझेशनसाठी एक लाईक तर नक्कीच बनतो. तर लक्षात घ्या, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि वारंवार असे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.